मी यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचं कारण आणि यूट्यूब हे करिअर ऑप्शन असू शकतं का, स्पेशली गृहिणींसाठी? जर तुम्हीही माझ्यासारख्या गृहिणी असाल आणि तुम्हालाही जर यूट्यूबमध्ये करिअर करायचं असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा मास्टर क्लास सांगणार आहे जो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस फॅमिली ब्लॉग या चॅनलमध्ये. तर मंडळी, माझ्यासारख्या अशा अनेक गृहिणी आहेत ज्या एज्युकेटेड आहेत आणि स्वतःचा इन्कम सोर्स जनरेट करण्याचा प्रयत्न करत आहे, तसंच त्यासाठी काही ना काहीतरी धडपड करत आहे. तर फॅमिली आणि करिअर यामध्ये बॅलन्स करता करता कुठेतरी आपलं करिअर हे मागे सुटत जात असतं, हे आपल्याला खूप लेट रिअलाईज होतं. आणि मग तेव्हा आपण आपला स्वतःचा असा छोट्या छोट्या काही व्यवसाय करून आपला स्वतःचा इन्कम सोर्स जनरेट करण्याचा प्रयत्न करत असतो. जसं पार्लर असो किंवा मेस सर्व्हिस असो किंवा मेहंदी क्लासेस असो किंवा ट्युशन, असे अनेक व्यवसाय आहेत जे आपण गृहिणी करत असतो. मग आता यामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी आपल्याला बरेच वर्ष खूप जास्त मेहनत करावी लागते, कारण आता यामध्ये कॉम्पिटिशनही खूप जास्त आहे. मग अशा बिझनेसमध्ये आपल्याला जास्तीत जास्त मेहनत करावी लागते आणि वेळसुद्धा खूप द्यावा लागतो. तसंच काहीसं यूट्यूबमध्येही आहे, फक्त ते आपण सिरियसली घेतलं पाहिजे. कारण आपण जेव्हा चॅनल चालू करतो त्यावेळेस आपल्याला ही गोष्ट माहीत असते की त्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. नाहीतर लोकांना असं वाटत असतं की ठीक आहे काय फक्त व्हिडिओ बनवते, वेगळं तर काही असं विशेष नाही आहे त्याच्यामध्ये, पण त्यासाठी किती मेहनत लागते हे आपल्याला माहीत असतं. आणि यूट्यूब चॅनल सुरू करताना जर आपला कॉन्टेंट चांगला असला, तसंच त्यासाठी लागणाऱ्या काही स्किल्स आणि व्यवस्थित जर संपूर्ण माहिती घेऊन आपण जर यूट्यूबमध्ये एंट्री केली तर नक्कीच आपण यामध्ये सक्सेसफुल यूट्यूबर होऊ शकतो. कारण बघा, आपण जेव्हा कुठला कोर्स करतो, मग तो पार्लरचा असो, एखादा डिप्लोमा असो किंवा एखादा छोटा मोठा व्यवसाय असो, त्यामध्ये आपल्याला कमीत कमी 1 ते 2 वर्ष द्यावेच लागतात. तरीही जेव्हा आपला कोर्स पूर्ण होतो त्यावेळेस आपल्याला जॉबसाठी स्ट्रगल करावं लागतं किंवा मग व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला आपलं बेस्ट द्यावं लागतंच. म्हणून मग यूट्यूब हे एक असं ऑप्शन आहे की जे आपण झिरो इन्व्हेस्टमेंटमधून स्टार्ट करू शकतो. फक्त आपण त्याला सिरियसली घेतलं पाहिजे आणि थोडे पेशन्स ठेवले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल हिचंच चॅनल monetize नाही आहे आणि ही आपल्याला काही शिकवते, पण मी यूट्यूबवर याआधीही काम केलेलं आहे आणि त्यामध्ये मला इतकं त्यावेळेस काही माहिती नव्हतं. पण यावेळेस आपल्या चॅनलला जो रिस्पॉन्स आहे, तुम्ही आता आपले चॅनल चेक करू शकता की बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स आहे, कारण या चॅनलला फक्त एकच महिना झाला आहे आणि 4000 व्ह्यूज माझ्या चॅनलवर आहेत. तर म्हणून मग मला यूट्यूबबद्दल जितकं काही माहिती आहे ते आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. आता जेव्हा आपण नवीन चॅनल सुरू करतो त्यावेळेस आपल्याला यूट्यूबबद्दल काही माहिती नसती आणि कोणालाही काही माहिती नसतं. जेव्हा आपण नवीन चॅनल सुरू करतो, जसं जसं आपण त्या फील्डमध्ये काम करत जातो तसं तसं आपल्याला त्या गोष्टी माहीत होत जातात.
आता माझ्या आधीच्या चॅनलवर जितके व्ह्यूज होते आणि जितके सबस्क्रायबर्स होते त्या तुलनेमध्ये ह्या चॅनलला खूप चांगले सबस्क्रायबर्स आणि खूप चांगले वॉच टाईम येत आहे, कारण त्याचा मी पूर्ण ॲनालिसिस केला आहे आणि मला जितकी माहिती आहे तितकं मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि तुमचा असा सपोर्ट असला तर नक्कीच माझे चॅनल एक दिवस monetize होईल. आणि तुम्हीही जर माझ्यासारख्या गृहिणी असाल आणि तुम्हालाही स्वतःचं काहीतरी करायचं आहे तर हा यूट्यूब हा एक चांगला ऑप्शन असू शकतो, कारण काहीही न करण्यापेक्षा कुठेतरी सुरुवात आपल्याला करायचीच आहे. आणि म्हणतात ना की कल करे सो आज कर, आज करे सो अब, म्हणून मग आजच सुरुवात करा. आणि त्यासाठी कुठल्या अशा स्किल आहे ज्यावर तुम्ही काम केलं पाहिजे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता यूट्यूबवर सुरुवात करण्याआधी तुम्ही कॅनवा हे एक ॲप आहे ज्यामध्ये तुम्ही थंबनेल बनवू शकता, ज्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ग्राफिक डिझायनिंग करू शकता. तर या ॲपमध्ये तुम्ही थंबनेल कसे बनवतात याबद्दल माहिती घेऊन हे ॲप तुम्ही शिकून घ्या. जर तुम्हाला याबद्दल डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा, त्याही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, कारण मी सुद्धा ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स केलेला आहे म्हणून. नाहीतर मग यूट्यूबवरही बरेच ग्राफिक डिझायनर्स आहे जे तुम्हाला छान छान डिझाईन्स शिकवत असतात. तर या गोष्टींवर तुम्ही आतापासूनच फोकस करा, मग जेव्हा तुम्ही चॅनल सुरू कराल त्यावेळेस तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होणार आहे. आता यूट्यूब चॅनल सुरू करण्याआधी आपला इंटरेस्ट कशात आहे आणि आपल्याला कुठली गोष्ट परफेक्ट जमते आहे या गोष्टी आपण जरा बघितल्या पाहिजे आणि तो सगळा विचार करून मगच आपण आपलं चॅनल सुरू केलं पाहिजे. तसेच आपला एक टार्गेट ऑडियन्स असला पाहिजे आणि त्यांच्याशीच रिलेटेड आपले सगळे व्हिडिओ असल्याच पाहिजे, कारण यूट्यूबमध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन आहे. आता कुठलाही सब्जेक्ट जर तुम्ही घेतला त्यावर खूप साऱ्या व्हिडिओज असतात, मग आपण आपलं बेस्ट कसं देता येईल आणि जास्तीत जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ कसा करता येईल यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणजे मोबाईल फोन आणि फोटोग्राफी. आता सगळ्यांकडेच अँड्रॉइड मोबाईल आहेत, तर मग अँड्रॉइड मोबाईलचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो. जर आपल्याला फोटोग्राफीची आवड असेल तर कुठला फोटो आपण कुठल्या अँगलनी क्लिक करू शकतो यासुद्धा गोष्टीचा यूट्यूब चॅनल सुरू करताना खूप जास्त हेल्प होणार आहे तुम्हाला. आता बऱ्याच लोकांना फोटोग्राफीची आवड असते, स्पेशली आपल्यासारख्या गृहिणी आपल्याला छान छान पोज देऊन छान छान फोटो काढायला खूप आवडत असतात. मग ही स्किल तुम्ही डेव्हलप करू शकतात. म्हणजे रेग्युलर लाईफमध्ये जर एखादं फूल असेल किंवा एखादी अशी मुवमेंट असेल की जी आपल्याला कॅप्चर करायची आहे, मग ती कशा पद्धतीने आपण कॅप्चर केली तर ती तिला जास्त सिनेमॅटिक व्ह्यू येईल, अशा पद्धतीने विचार करून जर तुम्ही या स्किल वाढवल्या तर नक्कीच तुम्हाला याचाही खूप जास्त फायदा होणार आहे. आणि आता पुढची गोष्ट म्हणजे आपण चॅनल कुठलं ओपन करायचं हे सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तर आपला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे त्याच गोष्टीमध्ये तुम्ही चॅनल ओपन करा, जसं की ट्रॅव्हल ब्लॉग असतील, फूड ब्लॉग असतील किंवा मग तुम्ही एखादं कोचिंग क्लासेस घेत असाल, ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे त्याच गोष्टीमध्ये तुम्ही चॅनल ओपन करा. कारण मग कसं 2 दिवस आपण काम करतो, नंतर मग आपल्याला कंटाळा येतो. असं जर केलं तर यूट्यूबमध्ये आपण करिअर कधीही करू शकत नाही. आपण कुठल्या गोष्टीमध्ये परफेक्ट आहोत आणि आपला टार्गेट ऑडियन्स काय आहे या गोष्टीला आधी सगळ्यात जास्त महत्त्व द्या आणि त्या गोष्टीचं व्यवस्थित ॲनालिसिस करा. आणि यूट्यूब चॅनल चालू करताना नुसतं चॅनल सुरू करायचं आहे म्हणून केलं असं न करता आपण जर त्याचा प्रॉपर व्यवस्थित एखादा कोर्स केला आणि मग आपण जर त्यामध्ये उतरलं तर आपण एखादा फ्रेशर विद्यार्थी जेव्हा जॉबसाठी अप्लाय करत असतो त्या पद्धतीने आपणही यूट्यूबमध्ये उतरणार आहोत. म्हणून मग आधी त्याबद्दल व्यवस्थित सगळी माहिती घ्या. आता एक असा कोर्स मी तुम्हाला सांगते जो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे आणि जो यूट्यूबवरच अवेलेबल आहे, तो म्हणजे WS Cube Teach. हे एक चॅनल आहे यूट्यूबवर ज्यामध्ये एक यूट्यूबचा मास्टर क्लास आहे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल शिकवलेलं आहे. अर्थात तो खूप मोठा कोर्स आहे, त्यामुळे तुम्हाला त्यासाठी वेळ लागणार आहे. म्हणूनच मी तुम्हाला म्हटले की यूट्यूब चॅनल सुरू करण्याआधी ह्या सगळ्या स्किल्स तुम्ही शिकून घ्या, याच्यावर तुम्ही थोडंसं काम करा, कारण या सगळ्या स्किल्स इम्प्रूव्ह करण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागतो. या सगळ्या स्किल्स जर तुमच्याकडे ऑलरेडी असतील तर मग तुम्ही यूट्यूबमध्ये व्यवस्थितपणे सुरुवातच एकदम छान करू शकतात. आपल्या या चॅनललाही बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे तुमचा आणि तुमचा असाच सपोर्ट असला तर पुढेही आपलं चॅनल खूप चांगलं ग्रो करेल. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला पेशन्स. त्यामध्ये आपल्याला खूप जास्त पेशन्स ठेवावे लागतात, त्याचबरोबर आपल्याला हिंमतही ठेवावी लागते. कारण जसे आपल्याला चांगले लोक भेटत असतात तसे वाईटही लोक भेटत असतात, वाईट कमेंट करणारेही असतात. जसं तुम्ही ब्लॉगिंगचं खूप मोठं चॅनल आहे हाऊस क्वीन म्हणून, त्यांचे मागील व्हिडिओ जर तुम्ही काही पाहिले असतील तर त्यांना त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम फेस करावे लागले होते. तर अशा प्रॉब्लेम्सला आपल्याला भविष्यात तोंड द्यावं लागू शकतं, या गोष्टीचा विचार करून मगच तुम्ही या फील्डमध्ये उतरा. आपण या सगळ्या गोष्टींना फेस करायचं आहे अशी तुमची मनाची तयारी पहिले असायला हवी. तसेच फॅमिलीचा सपोर्टही तुम्हाला असायला हवा. तरच जर तुम्ही गृहिणी असाल तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून मगच यूट्यूब चॅनल ओपन करा. आणि मला याबद्दल जितकी काही माहिती आहे त्या त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत आणि यापुढेही जसं जसं मला ज्या ज्या गोष्टी माहीत होतील आणि माझ्या चॅनलसाठी त्या चांगल्या ठरणार आहेत त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बाय.